महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना मनापासून नमस्कार. विद्यार्थी मित्र हो, आपण TET पेपर 1, TET पेपर 2 ची तयारी करत असाल तर आता निश्चिंत राहा, कारण Genius Maths सुरू करत आहे TET पेपर 1 आणि पेपर 2 साठी क्लासेस. महाराष्ट्रातील हजारो हजारो म्हणण्यापेक्षा लाखो विद्यार्थ्यांना Genius Maths गणित विषयाचा अनुभव चांगला आलेला आहे. परंतु गणिताबरोबरही इतर विषय महत्वाचे आहेत आपला स्कोअर वाढवण्यासाठी, म्हणून यावेळेस संपूर्ण अभ्यासक्रमावर आपण क्लास सुरू करतोय. यामध्ये मराठी, इंग्रजी, परिसर अभ्यास आणि मानसशास्त्र म्हणजे पहिले चार विषय जे आहेत मराठी, इंग्रजी, परिसर अभ्यास आणि मानसशास्त्र, प्रत्येकी 30 गुण, तर या चार विषयाचे आपणास रेकॉर्डिंग क्लासेस मिळतील. रेकॉर्डिंग म्हणजेच व्हिडिओज उपलब्ध होतील. म्हणजेच थोडक्यात या चार विषयाचा अभ्यास आपण आपल्या वेळेनुसार, आपल्या जॉब किंवा इतर काही काम असतील तर हा कालावधी सोडून किंवा आपला काही काम करत करत, बरेच जण पार्ट टाइम काम करतात, काही महिलांना घरामध्ये कामं असतात, तर हे कामं करत करत हे रेकॉर्डिंग चार विषय आपण पूर्ण करू शकतात. आणि तुम्हाला सगळ्यांनाच खात्री आहे की मराठी, इंग्रजी, परिसर अभ्यास आणि मानसशास्त्र याचा अभ्यास वाचन करूनही होतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे गणित. तर Genius Maths तुम्हाला हे वरील चार विषय रेकॉर्डिंग व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा आणि ज्यांना या गणिताबद्दल विनाकारण मनामध्ये भीती आहे ते म्हणजे गणिताचे 30 गुण हे आपल्या हक्काचे गुण आहेत. हक्काचे का सांगतोय? जर तुम्ही Genius Maths सोबत जर जोडलात तर गणिताचे 30 गुण कसे घ्यायचे, पेपर कसा सोडवायचा, त्याचे गेस प्रश्न काय असणार आहेत, याचा आपण दररोज 1 तास लाईव्ह झूम क्लास घेणार आहोत. Live Zoom class. त्यामुळे जर आपण TET ची तयारी करत असाल पेपर 1 साठी तर आजच TET exam 2024 साठी Genius Math class join करा. त्यासाठी या ठिकाणी स्क्रीनवर जो व्हॉट्सअप नंबर दिला यावर आपण संपर्क करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणित हा विषय दररोज लाईव्ह 1 तास असेल आणि ज्याची सर्वांना गरज आहे. आता थोडं पुढे जाऊन बऱ्याच विद्यार्थ्यांना डीएड होऊन बीएड होऊन बरेच वर्ष झालेत, असू द्या, काही फरक पडत नाही. तुम्हाला शिकायचंय ना तर गणित मी तुम्हाला शिकवेन अगदी बेसिक पासनं.
कारण यापूर्वी ज्या काही TETचे बॅचेस असतील किंवा तुमचे जर काही मित्रपरिवार असेल तर त्यांना विचारून पहा, जीनियस मॅथ म्हणजे सहज सोप्या पद्धतीने गणित शिकण्याची एक संधी आणि या संधीचं सोनं करायचं हे तुमच्या हातात आहे. कारण जीनियस मॅथ क्लास जर आपण जॉईन केलात तर गणिताचा दररोज 1 तास लाईव्ह क्लास असेल, त्याचबरोबर मराठी, इंग्रजी, परिसर अभ्यास आणि मानसशास्त्र यांचे तुम्हाला रेकॉर्डिंग व्हिडिओज उपलब्ध होतील. म्हणजे संपूर्ण विषयाची तयारी अगदी एकाच ठिकाणी जर होत असेल तर नक्कीच आपण आजच हा क्लास जॉईन करा. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे CTET बद्दल काय नेमकं नियोजन आहे, तर TET class झाल्यानंतर लवकरच आपण CTET class संदर्भात पण जाहिरात देणार आहोत. त्यावेळेस तुम्हाला CTET class join व्हायचं असेल तर नक्कीच आपण जॉईन होऊ शकाल. आता TET paper 2 बद्दल आपण थोडं बोलूयात. TET paper जर आपण 2चा विचार केलात तर या ठिकाणी TET paper 2 मध्ये पहिले जे 3 विषय या ठिकाणी आपण पाहत आहात, मराठी, इंग्रजी आणि मानसशास्त्र, म्हणजे एकूण 90 गुण. त्याचबरोबर ज्यांचा विज्ञान आणि गणित आहे त्यामध्ये विज्ञान 30 गुण, म्हणजेच विज्ञान 30. त्याचबरोबर जर आपला समाजशास्त्र असेल तर समाजशास्त्राचे 60 गुण. हे सर्व रेकॉर्डिंग व्हिडिओज उपलब्ध आहेत, रेकॉर्डिंग व्हिडिओ क्लास. आता इथं पण सर्वात महत्वाचं आहे म्हणजे गणित. तुम्ही जर यापूर्वीचे पेपर पाहिलात आणि हा पेपर जर ऑफलाईन होणार असेल तर महाराष्ट्र परीक्षा परिषद पेपर कुण्या पद्धतीने सेट करते, पेपर सेकंडसाठी कोणत्या लेवलचे गणित असतात हे आपण मागील 7 ते 8 वर्षामध्ये अनुभवलेलं आहे. त्यामुळे चान्स घेऊ नका, पास व्हा. कारण आता बऱ्याच विद्यार्थ्यांना पश्चाताप झाला, टेटला चांगला स्कोअर आहे पण TET निघाले नाही. म्हणून सांगतोय चान्स घेण्याच्या मूडमध्ये राहू नका, कारण आपण परफेक्ट होऊन आपलं TET पूर्ण असेल तर येणारी टेट असेल किंवा शिक्षक भरतीसाठी तुम्ही पात्र होणार आहात, हे लक्षात घ्या. त्यामुळे सेकंड पेपरमध्ये जो गणित विषय आहे हा गणित विषय दररोज 1 तास लाईव्ह या पद्धतीने घेतला जाणार आहे. त्यामुळे सर्व विषयाची संपूर्ण हमी आणि जर सांगितल्याप्रमाणे तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या निकालाचीही हमी जीनियस मॅथ परिवार घेणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे आतापर्यंत हजारो विद्यार्थी जीनियस मॅथचा क्लास लावून TET अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये, बरेच विद्यार्थी असे आहेत, अनुभव आहेत की अगदी 4-4 TET दिले परंतु गणितच नाही सोडवल्यामुळे त्यांचा स्कोर येत नव्हता. परंतु 2021 ला अशी काही लॉटरी लागली त्यांची की गणितात जवळपास 30 पैकी 25 पेक्षा जास्त गुण आहेत. आणि हे मी बोलत नाही तर माझे विद्यार्थी बोलतात, तुमचे मित्र बोलतात. त्यामुळं जर तुम्हाला TET निश्चितपणे चांगल्या गुणांनी पास व्हायचं असेल तर आजच जीनियस मॅथ क्लास जॉईन करा आणि आपला रिझल्ट नक्की मिळवा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.